सिंधुदुर्गमध्ये असणाऱ्या मालवणमधल्या राजकोट येथे साधारण डिसेंबर 2023मध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांची खूप मोठी जवळजवळ 35 फुटा इतकी मूर्ती उभारण्यात आली किंवा पुतळा उभारण्यात आला आणि फार दिमाखात त्याचा लोकार्पण सोहळा सुद्धा झाला. अगदी आपण सगळ्यांनी त्याचं प्रक्षेपण टेलिव्हिजनवरती सुद्धा पाहिलं होतं. अचानक हा महाराजांचा पुतळा 26 ऑगस्ट म्हणजे सोमवारी कोसळला आणि त्याच्यानंतर सुरू झाला राजकारणाचा खेळ. आता या सगळ्या राजकारणाच्या खेळामध्ये आपण सगळ्यांनी मुळात याच्या खूप खोलात जायला पाहिजे असं मला वाटतं आणि त्याच्याचमुळे आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सिंधुदुर्ग गार्डियन मिनिस्टर रवींद्र चव्हाण यांनी दिलेल्या एका मुलाखतीमध्ये त्यांनी असं सांगितलं की त्यांनी तब्बल 2.36 कोटी रुपये या पुतळ्याच्या उभारणीसाठी नौदलाला दिले होते. पुतळा उभारण्याचं काम देण्यासाठी नौदलाने 2 व्यक्तींना हायर केलं. त्यातल्या त्यात कन्सल्टंट जे होते ते होते चेतन पाटील आणि जो मुख्य शिल्पकार आहे तो आहे 24 वर्षांचा तरुण jaydeep apte. आता अचानकच जयदीप आपटेचा सर्च गुगलवरती फार जास्त सुरू झाला सोमवार 26 ऑगस्ट नंतरच, कारण का लोकांना हे जाणून घ्यायचं होतं की इतकं निकृष्ट दर्जाचं काम नेमकं कुठच्या शिल्पकाराने केलेलं आहे. बरं, ज्या वेळेला हा पुतळा उभारण्यात आला होता डिसेंबर 2023 मध्येच, तेव्हाच बऱ्याचशा मिक्स प्रतिक्रिया लोकांच्या आल्या होत्या. म्हणजेच काही लोकांचं असं म्हणणं होतं की अत्यंत सुंदर पाऊल उचललेलं आहे, म्हणजे सगळ्याच लोकांनी त्याचं फार फार तर कौतुक केलं, पण काही नेटकरी असे होते की जे जास्त आनंदी नव्हते या निर्णयाला घेऊन, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा रे, पुतळा फारसा असा देखणा किंवा अगदी त्याच्याकडनं आपण महाराजांना बघतोय असं वाटतच नाहीये त्याच्याकडे बघून. आणि इथेच मला असं वाटतं थोडीशी निगेटिव्हिटी ना सुरू झाली होती इंटरनेटवरती. सगळ्यात आधी तर jaydeep apte जो मुख्य शिल्पकार आहे हा नक्की कोण आहे याच्याबद्दल थोडीशी चर्चा करूया. कल्याणमध्ये राहणारा हा एक आर्टिस्ट आहे आणि साधारण आतापर्यंत त्याने दिलेल्या मुलाखतीमध्ये किंवा त्याने दिलेल्या लेखांमध्ये त्याने असं सांगितलं होतं की युज्वली असा इतका 35 फुटाचा ज्यावेळेला पुतळा तुम्हाला उभारायचा असतो त्यावेळेला तुम्हाला तब्बल 3 वर्षांपर्यंतचा काळ एक किमान द्यावा लागतो तो पुतळा बनवण्यासाठी. पण जून 2023मध्ये या पुतळ्याचं काम त्याच्याकडे ज्यावेळेला आलं त्याच्यानंतर तो सुरुवातीला थोडासा भ्रमात होता की मी हे काम घेऊ का नको, कारण का त्याच्याकडे अशा एवढ्या मोठ्या पुतळ्याला बनवण्याचा अनुभवच नव्हता आणि त्याच्याचमुळे आतापर्यंत फक्त 1.5 ते 2.5 फुटी मूर्ती मी बनवलेल्या आहे, त्यामुळे हे काम मला जमेल की नाही अशी शंका असतानाच त्याने हाही विचार केला की बाबा रे, खूप मोठी संधी आहे आणि कदाचित यातून आपल्याला अजून जास्त आपली प्रगती होऊ शकते किंवा ग्रोथ होऊ शकते, असा काहीसा विचार कदाचित त्याने केला असावा. आणि म्हणूनच जून 2023ला त्याने हे काम स्वीकारलं कन्सल्टंट चेतन पाटील यांच्यासोबत आणि तब्बल 6 महिन्यांमध्ये म्हणजे डिसेंबर 2023ला तर हा पुतळा तयार होता. आता त्यानेच पुढे असं ॲड ऑन करून सांगितलं की युज्वली ज्यावेळेला असा मोठा पुतळा कुठेही बनवण्यात येतो ना त्यावेळेला त्याचे वेगवेगळे पार्ट्स बनवले जातात, वेगवेगळे भाग असतात. म्हणजे हा पुतळा सुद्धा तब्बल 650 वेगवेगळ्या कांस्य म्हणजेच ब्रॉन्झ या धातूमध्ये बनवलेला आहे.
तर ज्यावेळेला अशा मोठ्या प्रकारचे पुतळे बनवले जातात त्यावेळेला वर्कशॉपमध्येच त्या पुतळ्याची जोडणी केली जाते आणि मग तो पुतळा इतका मोठा जिथे उभारायचा आहे तिथे नेला जातो. आता मालवणमधले रस्ते हे फार जास्त अरुंद आहेत, त्याच्यामुळे हा पुतळा तिथपर्यंत आपल्याला नेता येईल का नाही मुळात ही शंका असताना शिवरायांच्या पुतळ्याचं कास्टिंग आणि हे जे वेगवेगळे 650 भाग आहेत हे सगळं काही जिथे पुतळा उभारायचा होता तिथे नेण्यात आले आणि त्याच्यानंतर हे सगळं काही एकत्र जुळवण्यात आलं. आता मंडळी, ज्यावेळेला ह्या पुतळ्याचं अनावरण झालं त्याच्यानंतर साधारण 2 ते 3 महिन्यानंतरच तिथल्या काही स्थानिक जे नागरिक होते किंवा रवींद्र चव्हाण असतील हे सगळ्यांच्या बघण्यात असं आलं होतं की तिथे ना, कारण खारं पाणी आहे, क्षारयुक्त पाणी आहे, त्याच्यानंतर फार जास्त समुद्र किनाऱ्यावर असल्यामुळे तिथले जे वादळ वारे आहेत त्याच्यामुळे रस्टिंग चढतंय, म्हणजेच गंज चढतोय काही स्क्रूवरती, काही नट बोल्ट त्याच्यावरती, आणि त्याच्याचमुळे याची एक छोटीशी तक्रार ऑलरेडी दिली गेली होती. पण त्याच्यानंतर साधारण जूनमध्ये अगेन या पुतळ्याची डागडुजी केली गेली होती आणि त्याच्यानंतर आता ऑगस्टमध्ये लगेचच हा पुतळा कोसळला. खरं तर 26 ऑगस्टला ज्यावेळेला हा पुतळा कोसळला त्याच्यानंतर सगळ्या शिवप्रेमींचंच नाही तर संपूर्ण भारतातल्या प्रत्येक त्या माणसाचं मन अगदी चिरून निघालं. ज्यावेळेला हे महाराजांचे वेगवेगळ्या भागात असणारा ह्याच्या फुटेजेस आपल्याला सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसत होत्या आणि मला खऱ्या अर्थाने मला इतकं माझं मन तुटलं ते बघून आणि कुठे ना कुठेतरी असं वाटलं की मनी नाही भाव आणि म्हणे देवा मला पाव, ही जी म्हण आहे ना संतांनी बनवलेली ही अशीच नाही आहे. कारण जेन्युइनली मला असं वाटलं की ह्या कामामध्ये ना प्रेम, ती आस्था किंवा ती जी एक निष्ठता असते आपल्या गुरूंसाठी किंवा आपल्या दैवतासाठी ती कुठे ना कुठेतरी कमी असावी. कारण का 2.36 कोटीचं बजेट ज्यावेळेला तुम्हाला प्रदान केलं जातं त्याच्यानंतर सुद्धा जर का इतक्या निकृष्ट दर्जाची मूर्ती तुम्ही बनवू पाहत असाल तर याची सखोल चौकशी व्हायला हवी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या संपूर्ण घटनेच्या आजूबाजूला जे काही राजकारण घडतंय म्हणजे आदित्य ठाकरे वर्सेस नारायण राणे,
सामने आलेले आहेत दोन्ही नेते आणि या ठिकाणी धक्काबुक्की होते. आपण पाहू शकतो धक्काबुक्की झालेली आहे. या ठिकाणी बघितलं आपण, मारहाण देखील होते कोणाला तरी.
जे काही झालंय ते लिटरली खूप हास्यास्पद आहे आणि जे फक्त आणि फक्त दररोजच्या तुम्ही सकाळच्या बातम्या लावा, यांच्याकडे काहीच नसतं न्यूज पोर्टल्सकडे सांगण्यासाठी. फक्त या नेत्याने त्या नेत्याला हा टोला दिला, त्या नेत्याने त्याच्यावर अशी टिप्पणी केली. याच्या पलीकडे काय चाललंय महाराष्ट्रात? एकमेकांवरच्या ना टाळूचं लोणी काढणं बंद करायला पाहिजे आणि याची सखोल मला असं वाटतं चौकशी व्हायला पाहिजे. मग याच्यात जो कोणी गुन्हेगार असेल, जो कोणी भ्रष्टाचार केला असेल, ज्याने कोणी पैसे खाल्ले असेल, ज्याने कोणी स्वतःचा आत्मा विकला असेल आणि महाराजांच्या मूर्तीसाठी या प्रकारचा भ्रष्टाचार करू पाहणाऱ्या लोकांना तुरुंगात टाकलं पाहिजे मला असं वाटतं. मग त्यात कोणीही असू दे, मोठा नेता असू दे, छोटा माणूस असू दे, कोणी असू दे, जो कोणी गुन्हेगार असेल त्याला माफी नाही दिली गेली पाहिजे. तर आता याच्यानंतर काय झालं की बऱ्याच राजकारण्यांनी आपली आपली मतं मांडली. विरोधी पक्ष असू दे, बीजेपी पक्ष असू दे, सगळ्यांनीच देशभरातल्या वेगवेगळ्या पक्षातल्या वेगवेगळ्या नेत्यांनी आपापली मतं मांडली. पण ह्या सगळ्यांमध्ये आपण सगळ्यात मोठी गोष्ट अशी विसरतोय की ज्या गोष्टीसाठी चर्चा व्हायला पाहिजे ती होत नाहीये. आणि हाच माझा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे जो मी या व्हिडिओमार्फत मांडण्याचा प्रयत्न करते.
ओके, तुम्हाला पुतळा उभारायचा आहे, ठीक आहे, it's a good thing. I feel की जिथे जिथे जगभरात जिथे जिथे पुतळे उभारलेले आहेत त्याने काय फार जास्त संस्कृतीचा नायनाट झाला आणि खूप जास्त पैसा वेस्ट गेला आहे या मताची मी नाही आहे. जिथे कुठे पुतळा उभारायचा आहे तुम्हाला उभारा, पण खऱ्या अर्थाने 350 वर्षापासून दिमाखात उभे असणारे आपले महाराष्ट्रातले 350 गड आणि किल्ले जे आत्तासुद्धा आपल्या महाराजांच्या कष्टांची, हिंदवी स्वराज्याची आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं महाराजांच्या अस्तित्वाची जी जाण करून देत आहेत ना, त्या गड किल्ल्यांकडे दुर्लक्ष होतंय असं मला वाटतं. हे पुतळे हे सगळं काही दुय्यम स्थानी आहे, कारण का प्रथम स्थानी आपलं हे कर्तव्य आहे की आपण गड आणि किल्ल्यांचं संरक्षणासाठी बजेट टाकलं पाहिजे. दरवर्षी तिथे मेंटेनन्ससाठी पैसा खर्च केला पाहिजे, तिथे स्वच्छता असली पाहिजे, तिथे जे टवाळखोर लोकं जातात, दारू पितात, नशा करतात, त्या लोकांना गजाआड टाकलं पाहिजे, त्यांना कठोर शिक्षा दिली पाहिजे. जे कपल्स जातात आणि स्वतःच्या प्रेमाच्या घाणेरड्या खुणा तिथे भिंतीवरती लिहितात त्या कपल्सला फाईन झाला पाहिजे, कारण ते आपलं मंदिर आहे, जे आपले गड किल्ले आहेत. मला लाज वाटते सांगताना की माझ्या 31 वर्षांच्या आयुष्यामध्ये मी आतापर्यंत फक्त 18 गड आणि किल्ल्यांना व्हिजिट केलंय. खूप लाज वाटते असं बघून, कुठे ना कुठे स्वतःची पण लाज वाटते. आणि मला असं वाटतं हा प्रश्न आपण स्वतःला पण विचारला पाहिजे. जिथे आपण कुठे बाहेर फिरण्यासाठी जातो तिथे गड आणि किल्ल्यांना का महत्त्व देत नाही? आपल्याला का असं वाटत नाही की आपण गड आणि किल्ल्यांवर गेलं पाहिजे, तिथल्या मातीला, तिथल्या दगडांना स्पर्श केला पाहिजे आणि तुम्हाला त्या किंचाळा ऐकू येतील, तुम्हाला तिथे सांडलेलं आपलं रक्त मावळ्यांचं दिसेल, तुम्हाला ती एनर्जी फील होईल. आणि ट्रस्ट मी, तिथून परतणारा जो माणूस असतो ना तो खूप वेगळा असतो, त्याच्या विचारांमध्ये खूप बदल झालेला असतो. हे मी माझ्या स्वतःबद्दल बोलते, कदाचित तुमची मतं वेगळी असू शकतात. तर मला जेन्युइनली असं वाटतं की आत्ता जे काही काही महिन्यांपूर्वी जे विशाळगडाची अवस्था झाली, अतिक्रमण होत आहेत, म्हणजे I don't care कोणी अतिक्रमण केलंय, काय केलंय, कशासाठी केलंय, पण ते गड आणि ते किल्ले आपले आहेत, ते कोणाच्या बापाचे नाही आहेत, ते आपल्या बापाचे आहेत. आणि त्याच्यामुळे त्या गड आणि किल्ल्यांच्या संवर्धनासाठी महाराष्ट्र सरकारने, मला दुसऱ्या राज्यांमध्ये राजस्थान तिकडे तिकडे म्हणजे भाडेतत्वावरती ते किल्ले दिले जातात, त्यांची लेगसी कदाचित त्यांना ती अलाव करू शकते, पण आपल्या महाराष्ट्रातले आपले जे गड आणि किल्ले आहेत ते आपले संस्कार नाहीत, आपल्यासाठी ती मंदिर आहेत. आणि त्याच्याचमुळे जर का या पुतळ्यांसाठी तुम्ही एवढे अडीच अडीच कोटी रुपये जर का तुम्ही बजेटमध्ये आखत असाल तर मला जेन्युइनली अशी विनंती की आता पुन्हा अगेन तुम्ही पुतळा तिथे उभारणारच आहात, कारण तो तुम्हाला उभारावा लागेल. पण त्यातल्या त्यात मला असं वाटतं की लगेचच आपण गड आणि किल्ल्यांचा विचार किंवा आपण सगळ्यांनी याबद्दल आवाज उठवणं गरजेचं आहे. आणि मला खऱ्या अर्थाने असं वाटतं की गेल्या कित्येक वर्षांपासून सगळे शिवप्रेमी, सगळीच माणसं गड आणि किल्ल्यांच्या संवर्धनासाठी आवाज उठवत आहेत, पण फारसं त्याच्याकडे लक्ष नाही दिलं जात. ज्यावेळेला विशाळगडाच्या अतिक्रमणाचा खूप मोठा इश्यू झाला त्याच्यानंतर त्याच्यावरती राजकारण्यांचं लक्ष गेलं, कारण का ही सगळी नेते मंडळी जी आहे ही एकमेकांच्या टाळूवरचं लोणी काढण्यामध्ये पटाईत आहेत आणि यांना फक्त एकमेकांवरती शिंतोडे उडवायचे, यांना काही घेणं देणं नाही आहे महाराष्ट्राच्या जनतेचं, आपल्या संस्कृतीचं. मला सांगा, आज जे आपण आहोत आपलं अस्तित्व, आपलं नाव, आपलं आडनाव, आपली संस्कृती, आपलं खानपान, आपलं स्वातंत्र्य हे सगळं काही महाराजांचं देणं आहे. आपण ना खूप देणं लागतो त्यांचं. आता एवढी मोठी घटना घडल्यानंतर एकनाथजी शिंदे यांचं असं म्हणणं आहे की तिथे 45 किलोमीटर ताशी
45 किलोमीटर पर आवर अशा प्रकारचा वारा, सुसाट्याचा वारा जो ओघ होता आणि त्या याच्यामध्ये पुतळ्याचं नुकसान झालेलं आहे.
मला असं वाटतं की आता याची सखोल चर्चा व्हायला पाहिजे. खऱ्या अर्थाने पावसामुळेच ती मूर्ती पडली आहे का, की कोणी षडयंत्र केलं आहे का? कारण का आता 50 ते 60 दिवसांवरती निवडणुका आलेल्या आहेत आणि ऑफकोर्स याचा थेट परिणाम कदाचित बीजेपीच्या पक्षाला होऊ शकतो. तर मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची ना सखोल चौकशी व्हायला पाहिजे आणि जे खरं आहे, जे सत्य आहे ते सगळ्यांसमोर आणलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर याच्यानंतर एक गोष्ट बघून खूप हायसं वाटलं, ते म्हणजे असं की या घटनेवरती पालघरमध्ये झालेल्या सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी
मेरे आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज, मैं उनके चरणों में सर झुका करके क्षमा मांगने का कर रहा हूं.
सरसकट सगळ्यांची माफी मागितली.
आराध्य देव की पूजा करने वालों को भी, उनकी भी सर झुका करके क्षमा मांगता हूं.
आणि मला असं वाटतं की it takes a lot of guts and courage to do the same. So कुठे ना कुठेतरी बघून ते थोडं हायसं वाटलं आणि थोडासा एक आधार मिळाला मनाला की बाबा रे, जे काही खरं आहे ते लवकरात लवकर सगळ्यांच्या समोर येईल. बाकी तुमचं काय मत आहे या सगळ्या विषयाला घेऊन ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये कळवायला प्लीज विसरू नका. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Peace out.
1600 कोटीचं स्मारक बांधणार आहेत महाराजांचं. इतका मोठा पुतळा असला आपल्या राजाचा का आपण आपल्या राजाला डोळे भरून नीट पाहू पण शकणार नाही एका नजरेत.